ते म्हणजे हे महत्वाचं साहित्य. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून माझा हा चॅनल लवकरात लवकर जास्त ग्रो होईल आणि बऱ्याचशा लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. तर खूप दिवस झालं प्रयत्न करते पण चॅनल काही ग्रो होत नाही आहे. रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ डाउनलोड करत असते पण काहीच म्हणजे की त्याच्यामध्ये काहीच प्रगती होत नाही माझ्या चॅनलमध्ये. 2 वर्ष झालं मी या चॅनलवरती कष्ट करते. तर अशा अपेक्षा आहे बऱ्याचशा लोकांपर्यंत लवकरात लवकर माझे व्हिडिओ पोचावे हीच मला अपेक्षा आहे. तर चला आज चिवताई आणि दाजींच्या सगळ्यांच्या आवडीची मी इडली सांबर करणार आहे. तर चला मी आता काय काय तयारी केली आणि दाजी मला मदत करते ते तुम्हाला मी दाखवते. इकडे बसलेले आहे दाजी. तर दाजींना म्हटलं भोपळा आणि शेवगा मला चिरून द्या, तर दाजी म्हटले चिरून देतो. तर चालले का लगेच? <laughs> बरं जावा. आणि इकडे आलेले आहेत बाप्पू. काय देताय बाप्पू?
पैसे वाटते.
पैसे दिले काय दाजींना?
काय
नाही, त्यात पर्याय नाही त्याला. नोटात नाही.
नोटा चांगल्या नाही बाप्पू, तर धंद्याला आपल्याला नोटा लागते. तर
बरं का, ते छापायचं आणलंय मी तर ते नोटा क्लिअर नाही का?
कधी छापायच्यात? बर बर. इथे बघा आमची चाललेली आहे आज इडली आणि सांबर करण्याची तयारी. तर आमचे हे मला मदत करू लागतात ते इडली सांबर बनवण्यासाठी. आणि इकडे ह्यांनी काल बाजारामधून आणलेली आहे बरीचशी अशी तरकारी. आता आम्ही ह्याला तरकारीच म्हणतो. तसं छानसा गावरान शेवगा आणलेला आहे. छान अशी काटेरी वांगी आणलेली आहेत. ह्या वांग्याला म्हणतात अजय अंकुर वांग. तो खूप काटे असतात ह्या वांग्याला. आणि तिथं आणलेली आहे ताजी ताजी छानशी हिरवी मिरची, बघू शकता तुम्ही. आणि परत आणलेला आहे हा काशीफळ भोपळा. तर याचे मला घारे करायचे आहेत. आणि हे आमचे मन लावून ह्यांना खूप आवडते इडली सांबर. इकडे बघता का हो? थोडंसं बोलता का 2 मिनटं? ओ ते बघा ह्यांचं खूप आनंदाने असं काम चाललेलं आहे. नेहमीच मला कामात मदत करतात का हो?
तसं का कट करताय शेवगा? खाली करा की. तर तुम्ही काय मी असं देता, बायकांना कामात मदत केली पाहिजे का नाही?
केली पाहिजे.
बोला ना.
हा.
तुम्ही नेहमी करता का नाही?
हा, मी नेहमी करतो.
तर बघा इकडं असं छानसा हा त्यांनी काशीफळ भोपळा आणलेला आहे. ह्याची गाठण सोडता का? दाखवते मी. हो, तसं नका कट करू. आणि हा फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे पण ठेवला नाही, तर असा डॅमेजच होता घेताना, आहे व्यवस्थित. तर बा ह्याच्या असं मला घाऱ्या करायच्या आहेत, माझ्या मुलांना आवडतात. आणि ही मिरची आहे ती अजिबात तिखट नसते. जेव्हा आपण वरण भात वगैरे करतो तर ही तळायला खूप सुंदर लागते, छान लागते. ही अशी ताजी ताजी मिरची आहे हिरवी. सगळं आम्हाला गावाकडं खूप ताजं ताजं भेटतं. आणि इकडं अशी सांबार बनवण्याची भोपळाची तयारी चालली. तिकडं कुकरचा आवाज येत असेल तर कुकरवरती मी लावलेला आहे डाळ शिजायला. तर चला आजचा मेनू आहे सांबर भात, आहे का नाही हो? तर इथे बघू शकता दाजींनी भोपळा आणि शेवगा व्यवस्थित चिरलेला आहे. तर मी इथं कढईमध्ये शिजायला घातलेला आहे. आणि दाजी ज्यावेळेस भोपळा आणि शेवगा चिरत होते त्याच्या अगोदरच मी याच्यामध्ये कुकरला तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स आज शिजत घातलेली आहे, कारण दोन दोन डाळींचा आज सांबर करायचा आहे मला. आणि इथं आता शेवगा आणि भोपळा आपला एकत्र शिजायला घातलेला आहे, तर त्याला शिजून देते अगोदर. आणि मी जाणार आहे आता दुकानामध्ये सांबर मसाला आणायला, कारण या चिवताईच्या गडबडी, चिवताईची तब्येत बरी नसल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी अशा डोक्यातनं जात आहेत माझ्या. तर आता जवळच आपल्या दुकान आहे, काय लांब नाही जायचं. तर मी पहिल्यांदा सांबर मसाला घेऊन येते. आणि डाळ आपली 2 शिट्ट्या झालेली आहे, शिजलेली असेल. आणि दुकानावरून येऊन आपला भोपळा पण शिजून होतंय. तर चला आज इडली सांबर खायचं आहे. बापूंचं दाजींचं काय चाललंय बाहेर. आणि चिवताईला आंघोळ घालायची आहे, तर थोडंसं ऊन होऊ द्या.
मोदी सरकारने नोटा काढल्यात बघा.
फाटल्यात, मोदी सरकारने चांगल्या काढल्या, मोदी सरकारच्या नाही या.
नोटा
आणि इकडे बाप्पू आलेले आहेत.
मोदी सरकारने नोटा काढल्यात बघा.
जप्तपणे.
काय म्हणते बापू, यात्रेवर जायचे आज बापू वाटतं मटण खायला. हा
जत्रा नाही.
आजीबाई
पाया पडायचं.
आता काय आधी ना मधी.
बापू मी
तुझा हात पडलाय, तू राहू दे.
होय.
नाही नाही, असं काय नसतं.
आली रे आली आई.
बापू.
तर ही आहे म्हणजे आबा म्हणतात असं.
मी आई आहे.
त्यांची आहे, माझी नाही.
पण मी मोठी आहे घरातली.
आजी, आजी तुझी.
कुठं एवढीच आहे अजून.
आबा, आबा, मी तुमची आई आहे का नाही? मग पाया कुणाला?
अजून एवढीच आहे.
माझ्या पडा पाहिजे.
भांडण कस काय चाललंय?
एवढीच आहे अजून.
कस काय भांडण चाललंय आजीचं नातीचं?
आंघोळ केली का?
हं? नाही, आता उन्हाळ्या केस धुवायच्यात, पण ते हातामुळे धुता येत नाही.
आबा, मी आई आहे का नाही तुमची?
काय होतं? काय डोक्यात?
हा, असू दे.
कस काय भांडण चाललंय?
पाया.
पाया.
बरं, मी तुमच्या पडते, तुम्ही माझ्या पडता.
आईला हे.
आता काय माऊली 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 काय म्हणती?
लवकर लग्न हो.
काय आशीर्वाद दिला बापूला?
लवकर लग्न हो.
लवकर लवकर लग्न व्हावं.
Thank you, thank you, thank you.
आणि उद्याच लग्न करावं.
Thank you. Thank you, thank you.
हाता हाताला नको बाप्पा, दुखतो परत.
पाया पडलाय.
बोट हलवत नाही तायडीला का लय टेन्शन आलं मला.
काय नाही.
नाही नाही, हलतात हलतात बघ.
बरं आजी हा बघू.
हो का?
बाय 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 बाय.
असं पूर्ण करायचं तुझ्या हातानेच करायचं आमचं नाही म्हणत अजून दुसरं.
एक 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 बापूंला रोज आलं की तिला असं सांगतो, एक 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 दोन हलतात हलतात.
अंगठा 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 हलवायचं बाई तुझ्या हे तुझ्या हिशोबाने हलव आम्ही नाही.
बाई नाही, आई.
आई त्यांची.
आई. आजी म्हणते. आजी.
कस काय भांडण आहे बापू?
आजी आजी तुझी.
चालून भांडण. इथे बघा आपला तयार आहे इडलीचं पीठ, बघू शकता. तर आता ह्या भांड्यांमध्ये आता कुकर लावून घेते, भांडे भरून घेते. आता आपण ही छानपैकी इडली भरून घ्यायची आणि नंतर फायनली तुम्हाला झाल्यावरती मी दाखवते. इकडे मी इडलीचा कुकर लावलेला आहे आणि सांबारची तयारी झालेली आहे, डाळ शिजलेली आहे. त्याच कुकरच्या डब्यामध्ये मी इकडे इडलीचा कुकर लावलेला आहे मी आणि इकडे डाळीच्या डब्यामध्येच मी ते शेवगा आणि भोपळा ओतलेला आहे. सांबारसाठी मी टोमॅटो, कोथिंबीर आणि असा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि आलू लसूण पेस्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांबार मसाला आणि आता जिरं वगैरे त्यानंतर टाकायचं आहे. तर आता आपण अगोदर कढई गरम करायला ठेवूया. चालू केलेलं आहे, त्याच्यावरती आता आपण कढई ठेवूया. कढई गरम होऊन घ्यायची आहे. आता आपण कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अगोदर कांदा आणि सगळ्याचं महत्त्वाचं चिंच दाखवायची राहिली होती माझी ती. तर आता कांदा टाकलेला आहे आपण परतण्यासाठी. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. छान आपला इथे सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला, असा छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता कढीपत्ता घालायचा आहे. असा कढीपत्ता तडतड भाजला पाहिजे बघा मस्तपैकी. आता याच्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जिरं घालायचं आहे. तर जिरं पण घातलेलं आहे. आता घालूया आलं लसूण पेस्ट.
तसं छान आलं लसूण पेस्ट पण छान तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा घरगुती मसाला आणि सांबर मसाला घालायचा आहे. छान हा पण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे की त्याची छान अशी टेस्ट येईल सांबरला मस्तपैकी. याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे टोमॅटो. तर मी एक टोमॅटो घातलेला आहे कारण थोडंसं आंबूट सांबर लागलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण चिंच पण घालणार आहोत, कारण जरासं सांबर आंबट खायला खूप टेस्टी लागतं. आणि आता तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि उकळी आल्यावरती पण नंतर आपण वापरणार आहोत. तर छान परतून घेते. आणि सगळं आपलं असं तेलामध्ये एकजीव झालेलं आहे. टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं आणि सांबर मसाला आणि घरगुती मसाला. तर आता फायनली आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते म्हणजे हे महत्वाचं साहित्य. आ हा हा, इतका सुंदर वास येतोय, काय सांगू तुम्हाला. बापरे, सांबर तर आमच्या घरामध्ये सगळ्यांना प्रचंड आवडतं, एकदमच सगळ्यांना, म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना छान असं शिजून द्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे टाकायचं आहे चिंचेचं पाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ. तर चला आता आपला इडलीचा कुकर पण फायनली झालेला आहे बहुतेक. तर बघू शकता कशा सुंदर अशा इडल्या झालेल्या आहेत आणि इकडं आपला तयार झालेला आहे सांबर होतोय. तर त्याला छान उकळी होऊन द्यायची आहे. एक आता चिंचेचं हे टाकून घेते, नंतर उकळीमध्ये कोथिंबीर घालते आणि मीठ घालते. बघा चिंच मी फुलपात्रामध्ये अशी भिजत ठेवलेली होती, तर आपण अशी थोडीशी हाताने खुश करायची आहे अशी, म्हणजे त्यांचं जे पाणी निघून जे चिंचुके आहेत तर थोडीशी काळी दिसत असेल तुम्हाला तर ओके. काय झालं होतं, आम्ही तिला मीठ वगैरे लावून ठेवलेलंच नव्हतं, अशाच आणल्या होत्या आणि घरामध्ये ठेवल्या होत्या. तर चला ते झालेलं आहे बऱ्यापैकी पाणी. त्या चिंच अजिबात पडू द्यायची नाही आपल्याला. तर बघा हे चिंचेचं असं पाणी आपण घातलेलं आहे, पूर्ण पाणी घालायचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक भाजीला आणि प्रत्येक पदार्थाला चव आणतं ते म्हणजे महत्त्वाचं असं मीठ. ते नसेल तर कितीही भाजीला तुम्ही सामान वापरा, त्याला टेस्ट अजिबात नसणार आहे. तर आपलं मीठ घालून झालेलं आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो मिठाचा. मिठाशिवाय कोणत्याही पदार्थाला चव नसते, ते बेचवच असतं. तर छान असं सांबर होऊन देऊया. इडलीचा कुकर तयार झालेला आहे, म्हणजे इडली आपल्या बनलेल्या आहेत. तर आपण असं खाली ठेवून देऊया, कारण थोड्याशा थंड झाल्यावरती व्यवस्थित निघतात. खूप गरम आहे, भाजते हाताला माझ्या. तर बघू शकता तुम्ही. आता पकडणे तर नाही जमणार आहे बहुतेक, नाही जमत आहे तर हातानेच घेते. अशा तयार झालेल्या आहेत. तर ह्या थंड होऊन द्यावे लागतील आणि मगच आपल्याला त्या काढाव्या लागतील, त्या व्यवस्थित निघतील. सांबारला इकडे उकळी यायला लागलेली आहे मस्तपैकी. आपल्या सांबारला आता छान अशी उकळी फुटलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण असं उकळीमध्ये कोथिंबीर घालायची आहे. मस्त मस्त असा सुगंध येतोय, छान असा सांबारचा वास येतोय, लय भारी. तर चला, इडली सांबार आपले झालेले आहे.